नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखाचामध्ये आपले स्वागत करते आहे. समोर आपण बघू शकता की छान असा Veg burger मी आपल्याला दाखवलेला आहे. अगदी बाहेर म्हणजे रेस्टॉरंटमध्ये मिळणारा बर्गर आपण घरच्या घरी कशा सोप्या पद्धतीने करायचा त्याचे आपण बघणार आहोत. पूर्णपणे त्याच्यामध्ये आतमध्ये असणारे जे पॅटीस असतं ते सुद्धा मी तुम्हाला घरी कसं बनवायचं ते दाखवणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला मी व्हेज बर्गरची रेसिपी दाखवणार आहे. त्यामुळे बाहेर कशाला जायचं, लहान मुलांना किंवा मोठ्यांना जर बर्गर खाण्याची इच्छा असेल तर नक्कीच आपण ते घरच्या घरी रेस्टॉरंटसारखा बर्गर आपण खायला घालू शकतो. चला तर मग पाहूया आपण आपली आजची रेसिपी. साहित्यसुद्धा अगदी सोपंच आहे. तुम्ही म्हणाल की अरे एवढं साहित्य दाखवतोय आणि सोपं कसं, तर सोपं आहे. इथे आहे मी बन घेतलेले आहेत, बर्गरसाठी लागणारे जे मार्केटमध्ये बन असतात ते मी इथे घेतलेले आहेत, आपण बघू शकता. नंतर इथे लेटस नावाचा आपला कोबीसारखा दिसणारा कांदा असतो तो मी आणलेला आहे. तो तुम्हाला मॉलमध्ये वगैरे सुद्धा इझिली मिळतो, हल्ली मार्केटमध्ये सुद्धा दिसतो. तसेच बटाटे घेतलेले आहेत इथे मी 4 मोठी, कारण मी जास्त प्रमाणात बनवणार आहे, तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. कांदा घेतलेला आहे मोठा, मी साधारण 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. गाजरचे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. एक वाटी मी गाजर घेतलेले आहे तुकडे करून. तसेच चीजच्या स्लाईस घेतल्या आहेत. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, मटार घेतलेला आहे मी इथे, आपण बघू शकता मटार मी एक वाटी घेतलेला आहे. नंतर इथे मी ब्रेड स्क्रब घेतलेला आहे. तसेच आपण इथे तेल घेतलेलं आहे. नंतर कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे मी, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मी मिरची पावडर घेतलेली आहे. इथे थोडीशी मी सिमला मिर्च कापून घेतलेली आहे, एक साधारण एक छोटी आलं लसूणची पेस्ट आहे आपल्याला. तसेच चवीपुरती मीठ घेतलेलं आहे. इथे मी 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि तेल घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण आपले जे बर्गरसाठी लागणारे जे आतमध्ये पॅटी असते म्हणजे पॅटीस असतं ते बनवणार आहोत. पॅन आपण गरम करत ठेवलेलं आहे. पॅन गरम झालं त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. नंतर एकदम बारीक चिरलेली मी सिमला मिर्च घेतलेली आहे, एकदम छोटे छोटे पीसेस केले आहेत. गाजरसुद्धा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, कांदासुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा घालून घेणार आहोत आपण. कांदा आपला व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. आपण भाज्या कोणत्या शिजून नाही घेतल्यात, आपण तेलावरच शिजून घेणार आहोत. नंतर मी ते मटारचे दाणे आहेत ते घेतलेले एक वाटी मटार. सध्या मटारचा सीझनसुद्धा चालू आहे आणि मार्केटमध्ये सहजतेने आपल्याला उपलब्ध असतो गाजर आणि मटार. व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. नंतर गाजर घालणार आहोत मी एक वाटी. आपण बघू शकता गाजर मी सुद्धा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. जर चिरायचं नसेल तर तुम्ही किसून घेतलात तरी चालेल, जेणेकरून मुलांनासुद्धा सर्व भाज्या व्यवस्थितरित्या पोटात जाऊ शकतात. नॉर्मली आपण भाज्या म्हटलं तर मुलं खात नाहीत, पण अशा पद्धतीने जर करून दिलं तर ते अगदी आवडीने खातात.
झाकण ठेवून थोडं मी एक वाफ काढून घेणार आहे याची, जेणेकरून तो आपला मटार वगैरे शिजेल. मटार आपला शिजून झालेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट होती 1 चमचा, ते घालून घेतले. नंतर आपण मीठसुद्धा घालून घेऊया चवीपुरती. मिक्स करून घ्यायचं आपण, ते व्यवस्थित परतून घेऊया. गॅसची फ्लेमसुद्धा मी मीडियम ठेवलेली आहे. इथे मी गरम मसाला घेतला होता, तो घालून घेणार आहे मी. नंतर हळद आणि आपला लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्ही घरगुती मसाला घेतला तरीही चालेल, पण आपण गरम मसाला घेतला कारण मी ते लाल मिरची पावडरच घेतलेली आहे. व्यवस्थित आपण सर्व मसाले मिक्स करून घेतले भाजीला. नंतर त्यामध्ये आपण ते थोडंसं स्मॅश करून घेऊ. आपला जो मटार आहे तो आपण थोडा स्मॅश करून घेऊया स्मॅशरच्या साह्याने, जेणेकरून ते व्यवस्थित सर्व बटाट्याला सुद्धा लागेल. नंतर इथे मी बटाटा घातलेला आहे. बटाटा सुरुवातीलाच मी हाताच्या साह्याने स्मॅश करून घेतला होता, जेणेकरून तो मिक्स व्हायला खूप इझी जाईल. बटाटा घातल्यानंतर पुन्हा एकदा स्मॅशरच्या साह्याने मी पूर्णपणे व्यवस्थित ते मिक्स करून घेणार आहे. सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. स्मॅशरच्या साह्याने आपण केल्या कारणाने व्यवस्थित ते मिक्स होईल. आपण पाहू शकता सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. वरून आपण कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपण ते गॅस बंद केलेला आहे. ही भाजी आता आपण थंड होऊन देणार आहोत. तोपर्यंत आपण वर लागणारं जे कोटिंग आहे पॅटीसाठी ते तयार करणार आहोत. इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, त्यामध्ये मी चवीपुरती मीठ घालणार आहे. आता आपण एक थोडं थोडं करून त्यात पाणी घालून ते एक पातळ पेस्ट करून घ्यायचे. आपण बघू शकता इथे मी पेस्ट करून घेतली आहे व्यवस्थित पातळ. ते आपले तयार झालेले आहे. आता आपली जी भाजी आपण केली होती ना त्याला आपण ते लावणार आहोत. त्या अगोदर आपण आपले बर्गरचे जे बन होते ते आपण मधोमध कापून घेऊया.
त्याचे दोन भाग करून घ्यायचे आपण. तसंच आपण लेटसचे जे आपण आणले होते पानं ते सुद्धा आपण कापून घेतलेले आहेत. अख्खं ठेवलं तरी चालेल, पण खाताना मुलांना बरं पडतं म्हणून मी छोटे छोटे पीसेस करून घेतलेत. इथे आपण त्याच्यात गोल पॅटी बनवून घेणार आहोत. रेडीमेड आणण्यापेक्षा घरी केलेलं नक्कीच चांगलं, मुलांनासुद्धा आवडतं आणि भाज्या पण आपण त्याच्यामध्ये मटार आणि गाजराचा वापर केला त्यामुळे ते मुलांच्या पोटामध्ये जाऊ शकतं. आता हे पॅटी आपण एक एक करून त्याच्यामध्ये जे आपण एक कॉर्नफ्लोअरची पेस्ट केली होती त्यामध्ये घालणार, त्याच्यानंतर आपण ते ब्रेड स्क्रब घेतले होते ना ते त्याला लावून घेणार आहोत. ब्रेड स्क्रबमध्ये आपण लावून घेतले. आपण आता ते फ्राय करण्यासाठी मी तेल गरम ऑलरेडी करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तेल आपलं गरम झालेलं असल्यावर आपण हळूहळू करून आपण ते फ्राय करून घ्यायचे. छान असे क्रिस्पी होतात आणि खायलाही मस्त वाटतं. एका बाजूने आपण झाल्यानंतर उलटं करून घेतलं आहे. थोडा सोनेरी रंगावरती आपण ते फ्राय करून काढून घेणार आहोत. तुम्ही एका वेळेस दोन दोन फ्राय केलं तरीही चालतील. आपण बघू शकता आपले पॅटी तयार झालेलं आहे छान असं कुरकुरीत. नंतर आपण जे बन कापून घेतले होते मधोमध ते आपण बटरमध्ये फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूनी थोडं आपण बटर लावून छान फ्राय करून घेऊया. अगदी सोप्या आणि सहज पद्धतीने हे बर्गर तयार होतं, मुलांनाही आवडतं आणि घरच्या घरी अगदी इझिली करता येतं. इथे मी थोडासा मेयोनीज आणि पिझ्झा सॉस जो असतो तो मिक्स करून घेतलेला आहे. बर्गर पिझ्झा सॉस मिळतो, तो मी एका ह्याच्यामध्ये काढून घेतलेला आहे. फ्राय झालेला बनला आपण बटर लावून घेणार आहोत. नंतर आपण जो सॉस आहे तो लावून घ्यायचा आहे. मुलांना मेयोनीज म्हटलं तर अगदी प्रचंड आवडतं, चीज या गोष्टी नक्कीच आवडतात. ते नंतर आपण लावून घेऊया एका बाजूला.
मेयोनीज आणि आपण थोडासा सॉस लावून घेतलेला आहे. नंतर आपण त्यावरती आपण जे पॅटीस तयार केले होते ते ठेवणार आहोत. नंतर लेटसची जी पानं होती ती मी कट करून घेतली होती, ती ठेवायची आहेत. नाही मिळाली तुम्हाला तर तुम्ही नाही वापरलात तरीही चालेल, कारण सगळीकडेच मिळतील असं नाही आहे. नंतर आपण जे चीज स्लाइस घेतली होती ती ठेवणार आहोत. दुसरा वरचा जो बन आहे त्यालासुद्धा मी इथे बटर आणि सॉस लावून मेयोनीज जे घेतलेले मिश्रण करून ते लावणार आहे. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला mix Veg burger जे आहे ते तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका, नक्की शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. कसं वाटतं तुम्हाला Veg burger ते तुम्ही नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका मित्रमैत्रिणींनो. आणि ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. चॅनलला लाईक करा. जर नवीन असा चॅनल सबस्क्राईब केला तर बेल आयकॉनला सुद्धा टिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.